होतंय, पण शासनाची जागा नसल्यामुळे ती जागा आणि ती घरकुल दोन्ही रिटर्न जात आहे. आणि ग्रामपंचायतकडे जागा उपलब्ध आहे साहेब, ग्रामपंचायतकडे माढा तालुक्यामध्ये जागा उपलब्ध आहे. पण ग्रामपंचायत काय म्हणते तुम्हाला, आम्ही गावामध्ये जागा देऊ शकत नाही. जोग साहेब ही सत्य बघ बघा, तुम्ही थोडंसं अजून चौकशी करा गावामध्ये. म्हणजे आता बेंबड्याचे आमचे पाहुणे आहेत, भीमानगरचे आमचे नातलगच आहेत, पण टेमुनीमध्ये एक कमी नोकरदार आहे.
असं लहानपणापासून ऐकून होतो, बरोबर ना?
हो.
त्याच्यानंतर कालांतरानं बदल झाला. तर या ठिकाणा या जिल्ह्याला तत्कालीन पोलीस अधीक्षक मान्य विनेश प्रभू साहेब झाले. त्याच्यानंतर पोलीस अधीक्षक मान्य मनोज पाटील साहेब झाला. त्यांच्यानंतर या ठिकाणी व्यवस्थित चांगल्या रीतीचे विचाराचे लोक यायला लागले. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला आता जे पोलीस अधीक्षक मान्य चांगल्या रीतीनं सगळ्याच समाज चांगल्या मूळ प्रवाहात येण्यास सगळ्यांची तयारी झाली. परंतु एकमेव समाज असा आहे की पारधी समाज, तो म्हणला की एक डागळलेला समाज, कुठंतरी नावाला डाग लागलेली व्यक्ती आहे. आणि मग काय गोष्टीला कसं आहे, कुठं पूर्वी काही झालं की पारधी हा एक नाव विषय पडत होता. नशीब पारधी आता नाव हे बंद पडत चाललं आणि कमी पडत चाललं. त्याचं कारण असं की सोलापूरमध्ये गेले 6-7 वर्षामध्ये चांगल्या विचाराची लोकं आली, चांगल्या विचाराचे अधिकारी आले आणि एक विषयानं चांगल्या रीतीने व्हावं. आणि परिवर्तनाची पाठशाळा म्हणजे आपल्या मुलांना परिवर्तनाच्या विचारातून आपल्या मुलं शाळेत जावे, त्या विषयातून मुलं शिकायवी लागले. आणि मुलं शिक्षण घेत असताना आता मी बऱ्याच वेळ त्याच्या वडिलाला कौतुक वाटतंय की माझा पोरगा चांगला ग्रॅज्युएशन झाला, पण त्याचं आम्हाला दुःख वाटतं की एवढा शिकलेला पोरगा इथं बोलला पाहिजे. जर बोललाच नाही तर त्याचा उपयोग काय? तुमच्या शिक्षणाचा विषय म्हणून बोलला पाहिजे, त्याला बोलणं गरजेचं आहे. तुमचं एवढं शिक्षण झालं तर तुम्ही 10 कुटुंब घडवले पाहिजे. चांगल्या रीतीचे विचार हे होत असतात. मला एक आनंद वाटत आहे की ज्यावेळेस साहेब मी या ठिकाणा मागच्या पंचवार्षिकच्या इलेक्शनच्या काळात मी एक काहीतरी कुठं जातं करकमला आणि करकंब पोलीस स्टेशनला मी गेलो होतो. तर मागं जाता जाता मला या ते धरणाकडचं गाव तुमचं काय, भीमानगरला मी गेलो होतो. तर शासनाच्या सुविधा ते जे आता बोलले फार चांगले ते बोलले. शासनाच्या सुविधा कोणासाठी, म्हणजे ज्याला चोर दरोडेखोर म्हणून ज्याला गावाबाहेर हकलत राहिले, ज्याच्यावर गुन्हे टाकत राहिले, गाव त्याच्यावर अन्याय करत राहिलं, परंतु या विषयातून या लोकांच्या तिथं गेल्यानंतर कळलं की त्यांना आलेली घरकुलं, मला वाटतं 25-30 घरकुलं होती आणि 25-30 घरकुलं साहेब अशी ना अशी बिल्डरना ते स्वतः ते ठेकेदारांना फक्त भिंती उभ्या करून घेतल्या आणि ते सगळं मालमलिदा घेऊन आपला पशार झाला. ते आजपर्यंत काय आलेला नाही. आता तिथं घरकुलं शासनाची बांधली 25, परंतु त्या ठिकाणी डुकरं राहतात, जनावरं राहतात, कुत्री राहतात. मला ते वाईट वाटलं होतं ते पाप त्या ठिकाणात. तर अशा 5-5, 10-10 कोटी रुपयाचे बंगले बांधता, त्या ठिकाणी 25,000चा कॅमेरा त्या बंगल्याला लावला तर खरा चोर त्या ठिकाणी आपल्या लक्षात येतो. आणि मग तिथं पोलिसांची बी मदत होती, पोलिसांना बी विषय होता. या उद्देशानं आपण महाराष्ट्रामध्ये आमच्याच पार्टी कुटुंबाच्या घरी कॅमेरा लावायला चालू केले आम्ही. पण तुमच्या पोलिसाचा दाब नको, तुमच्या गावचा त्रास नको, आमचं 25,000 इकडे वकिलाला जाईस तो वकिलाला जाते, जामीनदाराला जाते, कुठं कुठं जाते, येण्या जाण्याला जाते, बरोबर ना? तर हे जाण्यापेक्षा 20,000चा कॅमेरा आपणच बसतो. पोलीसही नको, लोकही नको, गावही नको, भांडणं नको, त्यांना नको, काय नको, आपली सुरक्षा आपणच करायची. अशा स्वरूपातून आपण 602 कॅमेरे आतापर्यंत बसवले या 5-6 वर्षामध्ये आणि मग प्रत्येक या ठिकाणी हार्ड वाटलं त्या ठिकाणी त्या कुटुंबात. परंतु मोठमोठ्या गावांना कॅमेऱ्यासाठी निधी येतो, परंतु ते बसवला जात नाही. आणि मग काही ठिकाणं जर कुठं चोरी झाली तर मग कोणी केली असावी, कदाचित पारध्यांनी केली असावी. ते कुठेतरी थांबणार की नाही थांबणार, ह्या कदाचित शब्दांना आमची पिढीन पिढी बर्बाद झाली. स्वातंत्र्य भारत होऊन 75 वर्षे झाले, उद्या इलेक्शन लागलाय, 3 मतदानासाठी 4 कोटी पुन्हा त्यांच्या बॉडीगार्डाला सुद्धा भेटायला परवानगी नाही. म्हणजे आमदार खासदार तर तिकडे लांब राहिला, पण ते बॉडीगार्डाला बी भेटायची परवानगी नाही आपल्याला. तर एवढं आपले दुरावा झालेला. साहेब ह्या गोष्टीला कसं आहे की बाकीच्या गोष्टींना ज्ञान तरी यावं. म्हणजे तुम्ही आमच्यापासून 150 वर्षे विचाराने पुढे गेलेला आहात प्रगतीनं. भारत स्वतंत्र होऊन जरी 75 वर्ष झाले असेल तरी बाहेरचं जे जग आहे गाव व्यवस्थित ते 150 वर्ष प्रगतीने पुढे गेलेलं आहे. ते कसं गेलं आहे तर तुम्ही 75 वर्षामध्ये तुमची मुलं, तुम्ही PSI झाले, तुमची मुलं SP करायचं स्वप्न पाहायला लागले, तर तलाठी झाले त्याचा मुलगा तहसीलदार होण्याचं स्वप्न पाहायला लागले, तहसीलदार झाले त्यांचा मुलगा IAS होण्याचं स्वप्न पाहायला लागले, शिक्षक झाला त्याचा मुलगा प्राध्यापक कसा होईल त्याचं स्वप्न बघायला लागले, डॉक्टर झाला त्याला असं वाटायला लागलं मोठं हॉस्पिटल कसं होईल. आणि ह्या सगळ्या गोष्टींना त्यांची त्यांची स्वप्न वाढत गेले, त्या स्वरूपाचं शिक्षण त्यांना मिळत गेलं आणि विचारानं तुम्ही आज एवढे पुढे निघून गेलेले आहे, 150 वर्ष पुढे गेला. आज आमच्या 150 वर्ष आम्ही मागं आहोत.
ते कसं आहोत तर 150 वर्षामध्ये 75 वर्ष तुम्ही शिक्षणाने पुढे गेला, ते कव्हर करता करता आम्हाला आता 75 वर्ष लागणार आहे. आणि तुमच्या खुर्चीला शेजारी बसण्याकरता आम्हाला 75 वर्ष शिकावं लागणार आहे. तुम्ही काय करत होते तोपर्यंत तुम्ही मंगळावर नाही जावं म्हणजे झालं. म्हणजे आम्ही तुमच्याजवळ येईपर्यंत 150 वर्ष जाणार, तोपर्यंत तुम्ही मंगळावर राहायला जाताल. म्हणजे एवढा युग आपल्यामध्ये फरक पडलेला आहे, तो कुठेतरी थांबण का नाही थांबणार या विचारानं आपण असे छोटे छोटे उपक्रम घेतो. या ठिकाणा पॉलिटिक्स नसतो, आपण कोणत्या पुढाऱ्याच्या मागं पळायचं नसतंय. आपला सुरक्षा आपण स्वतःच करायची, आपला हक्क आपण स्वतःच मागायचे. जर ग्रामसेवक आपल्याला रहिवासी दाखला देत नसेल, का देत नाही लिहून देतो. जर ग्रामसेवक आपल्याला पाण्यात नळ देत नसेल, का द्यायचं नाही लिहून दे. जर ग्रामसेवक आपल्याला गावात रहिवासी ठराव देत नसेल, म्हणजे आता काळेसाहेब म्हणले की आपल्याला थोड्या अडचणी असतात घरकुलाला गायराने, परंतु किती जणांची नोंदी अशी आहे, मृत्यू झाल्यानंतर आपण मृत्यू नोंद केली आहे का? मृत्यू नोंद कदाचित नाही, कारण त्यांना दफन करण्यासाठी अरे जिवंतपणे सोडा, माणसाचे एवढे हाल आहेत पारधी समाजातले ते जिवंतपणे नाही हो, मेल्यानंतर सुद्धा त्याला दफन करण्याकरता 25 गाव पळायचे आहे. ते म्हणतो माझ्या बांधाला नको, ते म्हणतो माझ्या शिवाला नको, ते म्हणतो माझ्या वड्याला नको. यांनी कुठेतरी नदीच्या कडेला वड्याला कुठेतरी दफन करायचं. एवढं हे दुर्दैव आहे पारधी समाजात. म्हणजे या समाजाला माणसाचं जगणं किंवा माणसाचा विषय हक्क म्हणून अजून काही मिळालेला नाही. त्यातून आता काही लोक मिळाले, जवळ यायला लागले, तर अंतर्गत कुरघोड्याचे जे भांडणं आहे ते अंतर्गत कुरघोड्याच्या भांडणामुळे बी आपली बरबादी होत असते. तर अंतर्गत कुरघोड्या हे आपल्या पोलीस स्टेशनपर्यंत येऊ नये आणि त्याच्यातून मुलं शिक्षणाच्या प्रवाहात येत असतात. अंतर्गत कुरघोड्यामुळं इथून आलं की मग ह्याचं नाव त्यांनी टाकायचं, त्याचं नाव ह्यांनी टाकायचं आणि पेंटिंग गुन्ह्यामध्ये कुठेतरी त्या मुलांचं भविष्य खराब होत असतं आणि मग ते एवढ्या शिक्षणाचा फायदा होत नाही. तर आपलं घर आपणच कशा स्वरूपात सुधारवता येईल, आपल्या गावचं नाव आपणच कशा स्वरूपात चांगलं करता येईल, आपल्या तालुका आपल्याकडूनच कशा स्वरूपात चांगला विषय होईल, या विचारानं आपण पुढे जायचं आहे. आपल्याला कोणी देत नाही म्हणून आपण त्याच्यात बसायचं, त्याच्या उलट आहे माझं. तुम्ही आता म्हणले का नाही की मला शासनाचं घरकुल हवं आहे, मी म्हणतो नकोच आहे. शासनाचं घरकुल नको, शासनाच्या सवलती बी नको. आपण स्वाभिमानानं आणि कष्टानं जगू आणि स्वाभिमानाने कष्टानं जगताना आपल्या मुलांना शिक्षणाचे पाढे शिकवताना इमानदारीचे धडे देऊ.
ज्या दिवशी आपण इमानदारीचे धडे देणार आहोत, आपण 3 किलो तांदूळासाठी 12 तास लाईनीला लागण्यापेक्षा आणि 6 दिवसाला 6 पुड्या गुटखा आणि गोवा खाऊन थुकण्यापेक्षा तेच 10-10 रुपये जमा केले तर आपण 100 किलो तांदूळ घरात आणून टाकू. काय करता? 100 रुपयाची दारू पिऊन उलट्या करण्यापेक्षा 100 रुपयाचा नारळ घरी नेऊ, पोरांना बी बाजू, आपण पिऊ, आपली तब्येत सुरक्षित. का हरकत आहे? हे जीवन आहे, हे जीवनातूनच खरा विषय आहे. दारू विका पण स्वतः पिऊ नका हे म्हणणार आम्ही. बिंदा दारू विका, काही इथे नाही, तिथं तुम्हाला कोणी त्रास देणार नाही. आणि चोऱ्या माऱ्या हे कलंक घेऊन जगण्यापेक्षा भाऊ आम्हाला हे करू द्या. शासनाच्या सुविधा नाही, घरकुल नाही, जागा नाही, गावामध्ये पंक्तीला बसण्याचा आम्हाला मान नाही, माणूस आहे का जनावर आहे? मग त्यापेक्षा जर बरं आपण काय कोणाच्या घरी जाऊन विकत नाही, त्या ठिकाणं घरी येऊन पिणारी मंडळी असतात. मग पेते म्हणून त्याला तडकवायचं बी नाही, इमानदारीनं धंदा करावा, चांगल्या रीतीनं नाव निघलं पाहिजे, आनंदानं राहिलं पाहिजे. आता दुसरा एक टप्पा आहे जगण्याचा. आपण वर्षात जो देवदेव करतो एक, आपण 4 वर्षांनी देवदेव करू असं गृहीत धरा मनाला. एक देवदेवला 50,000 रुपये जाते, 1 लाख तर जाते.
आपल्या पारधी सगळ्याचा गुणधर्मच आहे, देवदेव म्हणजे तयारच होतात, कर्ज बाजारी करणार.
आहे का नाही? किती आहे? 1 लाख रुपये जाते का?
1 लाख.
मला सांगा, आपण दर वर्षाला देवदेव करण्याच्या ऐवजी असा थोडा बदल केला, थोडा बदल करायचा. तो बदल म्हणजे काय, या वर्षाचा देवदेवचा पैसे आपण बाजूला ठेवले पेटीत, ते पैसे आपण मुलांना शिक्षणासाठी वापरू, मुलांच्या नावानं एक FD करू, 1 लाख रुपये. त्याला कोणाच्या हात पडायचे, पाया पडायचे, कोणाला हात जोडायचे गावामध्ये, माझ्या पोराला हे करा, त्याचं शिक्षण क्लिअर, मुलगा शिकतो ह्या आनंदानं दुसऱ्या वर्षी देवदेव करू, बरोबर. पुन्हा 1 वर्ष गॅप देऊ, देवदेवचे पैसे जमाच करायचे त्याच्या नावानं, पुन्हा तेच देवदेवचे पैसे आपण जागा घेऊ, त्या आनंदानं एक देवदेव करू. पुढच्या वर्षी एक गॅप द्यायचा, पुन्हा एक देवदेव थांबू आणि पुन्हा त्या देवदेवचे पैसे घर बांधू. जर आपण आपल्या जीवनाला अशा स्वरूपात चांगलं वळण देत गेलो तर देव तुम्हाला काय मागते का, महिन्यालाच का महिन्याला जाणून दे, नाही तुला सोडणारच नाही, असं काय आहे का? नाही. तर आपल्याला त्याच्यामध्ये थोडा चेंज करूया जीवनाला.
देव उलट जास्ती पावन होणार आहे. कधी पावन होणार आहे? ज्या दिवशी आपला मुलगा ह्या ड्रेसमध्ये दिसतो, ज्या दिवशी आपला मुलगा तहसीलदार होईल, इन्स्पेक्टर होईल, SP होईल, कलेक्टर होईल, त्या दिवशी आपण देवाला सोन्याच्या पुतळ्यात अगदी मोडून गावभर मिरवणूक काढू. परंतु जोपर्यंत आपली भूक भागत नाही तोपर्यंत देवासाठी लाख रुपये काढणं कर्ज आणि ते परत फेडणं देवदेव करून त्याच्यात आयुष्य बरबाद करणं हे मला तरी उचित वाटतं.
हॅलो,
हेच आपल्याला बदल करा, आपल्याला बदल बाकीच राहिला पोलिसांचा. पोलिसांचा त्रास मला नाही वाटत ह्या 5 वर्षामध्ये कुठं विनाकारण झाला असेल, परंतु काही ठिकाणं अजूनही पोलीस रामराम करत नसेल तर त्याला भांडा, का रामराम केला नाही मला? हे प्रेमाचा रामराम होता, हे काय पळण्याचा रामराम आहे का? हे ज्या दिवशी होतं त्या दिवशी मैत्रीची नाळ वाढत जाते आणि आपल्याला मैत्रीची नाळ वाढवायची. मैत्रीची नाळ ह्याच्यासाठी वाढवायची नाही किंवा त्याचा काही करीत वापर.
भोसले सरांनी जे विचार मांडलं त्या दोन महापुरुषांच्या विचाराशी त्याची तुलना केली तर चांगली होईल. तर गाडगे बाबा देवच नाही, देवाचं करण्यापेक्षा आधी माणसाचं करा, हे एक विचार त्यांनी सांगितला. पारधी समाजाचं देव देव मी सुद्धा बघितलाय, 5 बोकडं, 6 बोकडं, 7 बोकडं, तिकडची गावं तिकडची गावं कोल्हापूरपासून लोक येतात. ह्या टेंभुर्णी परिसरात जर काळे साहेबांचा कार्यक्रम असला तर बाकीच्या येणाऱ्या कोल्हापूरकडच्या पाहुण्यांना काही घेणं देणं नसतं. जाताना बरोबर काहीतरी दारू तर पिणार, काहीतरी करणार. ती एक कार्यक्रम जर टाळला त्यांनी सांगितल्याप्रमाणे 2-4 वर्षांनी, मी तर म्हणतो नाही केलं तर काय देव येत नाही. आतापर्यंत कुणाकडे आला नाही देव खाली, तू का देव देव घातला नाही म्हणून. ती एक. आणि आपला समाज जसं अनुसूचित जाती SC समाजाच्या जसं आंबेडकर होऊन गेले, त्यांनी अख्खा समाज ओढून आणला गाळातनं बाहेर, तसं मला भोसले सरांकडे बघून वाटतं की ते काहीतरी करू शकतात. 10 वर्ष झालं मी खात्यात लागलोय, 10व्या वर्षी पहिल्या वर्षीपासून जी मागणी आहे लोकांची जातीचे दाखले, ती आजपर्यंत ती तशीच मागणी जातीचे दाखले. आपल्या हितच पोलीस दलात पारध्यांवर एक उपक्रम करून एक ऑपरेशन परिवर्तन दारू ही करून राष्ट्रपती पदक पुरस्कार मिळाला पोलिसाला. म्हणजे पारधी समाजाला प्रवाहात आणण्याचं काम करून पोलीस अधीक्षकांना राष्ट्रपती पदक पुरस्कार भेटला. चांगलं काम केलं, राष्ट्रपतीच्या हस्ते पुरस्कार भेटला. तुम्हाला तुमच्याच कार्यक्रम करून तुमच्याच पुरस्कार घ्यायचे पोलिसाला, ते तुम्ही सुधारा ना चांगलं, हे सांगायचे साहेबांना.
आणि मला वाटत नाही पोलिसांचा कुठल्या पारध्यांना त्रास असेल, तर उलट पारधी समाजाचाच पोलिसांना त्रास कसा होतोय, अंतर्गत कुरगोड्या जसं म्हणले असं. उगाच जायचं, एनसीचा मॅटर असतो मोठा सांगायचा आणि सांगा शेजारच्याचं नाव भावकीचं, साहेब ही होता म्हणून. काहीच नसतं त्याचं घेणं देणं, शेजारच्याच घेणं देणं नसतं. करकंबला असताना एका माणसाचा ऍक्सिडेंट झाला बोस्याला, त्यात तो मयत झाला. त्याचे घरचे 5-6 जण राखेलचा डबा घेऊनच आले. हरीचं नाव एका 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 माणसाचं नाव घ्या त्याची भावकीचं भांडणं. आता ते हरी रोज यायचा, बसायचा, राम राम श्याम श्याम घालायचा. त्यामध्ये हरी माझ्या कॉन्टॅक्टमध्ये होता चांगला. हरीला मी फोन केला, कुठे आहे? हरी म्हणला मी साहेब करमाळ्याला आहे. अरे म्हणलं इथं ढकलून दिलं तू त्या पोराला ढकलून दिले म्हणून सांगतो गाडी खाली. ती म्हणला मी करमाळ्याला. मग ती गुन्हा टाळला. म्हणलं ह्याने किती पळू दे, कुठं पळू दे. म्हणजे.
चालू उठून गेली सगळी.